अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, आजपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आज आपल्या मराठी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आहे. अगदी सकाळपासून प्रत्येकाच्या घरोघरी गुढीची उभारणी केली असेल. प्रत्येकाने आपापल्या प्रथेनुसार, श्रद्धेनुसार, निष्ठेनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. कारण गुढीपाडव्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी आणि नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी गुढीपाडव्याचा दिवस हा अत्यंत पवित्र मानला जातो. जेवढे शुभ मुहूर्त असतात त्यापैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे या दिवशी असंख्य लोक सोनं, चांदी, नवीन वास्तू यांची खरेदी करतात. बरीच लोक या दिवशी नवीन उद्योग, व्यापाराची सुरुवात करतात. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये या दिवशी वाहनं येतात, म्हणजे गाडी खरेदी करायची असेल, एखादा फ्लॅट घ्यायचा असेल, जमीन खरेदी करायची असेल किंवा घराचं बांधकाम चालू करायचं असेल तर गुढीपाडव्याचा मुहूर्त हा सर्वात शुभ मानला जातो. असंख्य लोक वर्षभर थांबतात आणि गुढीपाडव्याच्याच दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करतात. असं म्हटलं जातं की गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही कुठलीही गोष्ट खरेदी केली, गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही कुठल्याही शुभकामाची सुरुवात केली तर त्याला कधीही पराजय येत नाही, तर त्याला नेहमी जय येतो, यश येतो. प्रत्येक <clears throat> म्हणजे जी काही तुम्ही गोष्ट घेतलेली आहे त्यामध्ये भरभराट येते, त्यामध्ये बरकत येते आणि तुमची प्रगती होते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करावायची सोनं चांदी सोडून एक सर्वात प्रभावी वस्तू सांगणार आहे. कारण प्रत्येकालाच सोनं खरेदी करणं शक्य आहे असं नाही, प्रत्येकजण आपल्या घरामध्ये चांदी घेऊ शकतो असं नाही. माझी किती पण इच्छा असते तरी मी गाडी नाही घेऊ शकत, मला कितीही वाटलं तरी मी एखादा फ्लॅट नाही घेऊ शकत. बघा, यापेक्षाही मौल्यवान असणारी, यापेक्षाही महत्त्वाची असणारी अशी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, जी आज गुढीपाडव्यापासून तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तरी या वस्तूमुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रत्येक कामात तुम्हाला जय मिळेल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल, यश मिळेल आणि तुम्हाला पैसा, संपत्ती, धन यांचा भरभरून लाभ होईल. आता मी तुम्हाला 3 वस्तू सांगणार आहे. तिघांपैकी कुठलीही वस्तू आज या गुढीपाडव्यापासून तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे काळ्या रंगाची हळद. बघा, पिवळी हळद माहिती असेल, बऱ्याच लोकांना काळी हळद माहिती नसेल, तर बऱ्याच लोकांना काळी हळद माहिती असेल. काळ्या रंगाची हळद, जिला आयुर्वेदिक हळद असेही म्हणतात, जी धनलाभ होण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये असणारी गरिबी, दरिद्रता दूर होण्यासाठी, आपल्याला काही म्हणजे आपल्या आयुष्यात काही कर्ज साठलेलं असेल तर ते कर्ज कमी करण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपाने स्थिर करण्यासाठी काळी हळद ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. आज कुठल्याही दुकानातून किंवा घरात असेल तर घरातील एक छोटी काळी हळद घ्यायची आहे आणि लाल रंगाचे एक कापड घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले देवघरात एक दिवा लावायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एक दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर ही घेतलेली काळी हळद एका लाल रंगाच्या कापडावर ठेवायची आहे. हे लाल रंगाचं असणारं जे कापड आहे आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची प्रतिमा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काळ्या हळदीची लक्ष्मी स्वरूप समजून पूजा करायची आहे. कारण आज आपण जेही घरामध्ये आणतो, सोनं चांदी जे काही नवीन आणतो तर त्याची आपण सगळ्यात आधी पूजा करतो. म्हणून आपल्याला थोडं हळद थोडं कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, त्या हळदीवरती अर्पण करायच्या आहेत आणि त्या कापडामध्ये ती हळद घट्ट बांधायची आहे. काळ्या हळदीची तयार केलेली ही पोटली तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोरून उचलून आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. <clears throat> लक्ष्मीचं किंवा कुलदेवीचं स्मरण केलं तरीही चालेल. त्यानंतर ही हळदीची जी पोटली आहे ती तुम्हाला लगेचच तिथून उचलायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या डाव्या कुठल्याही साईडने लावायची आहे. याने वर्षभर तुमच्या घरात सकारात्मकता येईल, बाधांपासून संकटांपासून घराचं संरक्षण होत राहील, घरामध्ये नेहमीच सुख समृद्धी ऐश्वर राहील, घरातील जे काही आजारपण आहे ते दूर होईल, पैशांच्या समस्या सुटत जातील, अडलेला जो पैसा आहे तो तुमच्या मार्गाने परत येईल. यानंतरची दुसरी वस्तू आहे तुरटी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी नेहमी तुम्हाला सांगत असते, तुरटी ही शास्त्रामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची असते. तुरटी ही पैसा आकर्षित करते, तुरटी घरातील आजारपण दूर करते. एखादा माणूस कितीही कर्जबाजारी झाला असेल तर त्या माणसाला कर्जातून तुरटी बाहेर काढते. हीच तुरटी आज आपल्याला मार्केटमधून बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. आणलेली तुरटी एका प्लेटमध्ये आपल्या देवघराच्या समोर ठेवायची आहे. ही जी काही तुरटी आपण देवघराच्या समोर ठेवलेली आहे त्या तुरटीवरती तुम्हाला 11 अक्षदा अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक वेळी अक्षदा अर्पण करत असताना ती कुंकवात मिक्स करायची आहे. बघा, अख्खी असणारी अक्षदा म्हणजे तांदूळ अख्खा घ्यायचा, कुंकवामध्ये तो घ्यायचा, म्हणजे कुंकवामध्ये मिक्स करायचा. आता हा तांदूळ कुंकवात मिक्स करून तो लाल करून उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये घ्यायचा. त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम किंवा जी पण महालक्ष्मीची सेवा तुम्हाला येत असेल ती त्या अक्षदावर तांदळावर करायची आणि तो तांदळाचा दाणा तुरटीवर अर्पण करायचा.
असे घेतलेले 11चे 11ही तांदळाचे दाणे माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला तुरटीवरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर ही जी तुरटी आहे ती थोडा वेळ तुम्हाला देवघराच्या समोर तिथेच ठेवायची आहे. <coughs> अर्धा एक तास झाला की त्यानंतर ती तुरटी कापडासकट उचलायची आहे. कापड कागद काहीही चालेल, त्या सगळं उचलायचे आहे, घट्ट तिला गाठ मारायची आहे. आणि त्यानंतर आज गुढीपाडव्यापासून ह्या 11 अक्षदा आणि त्यासोबत असणारी तुरटी कायम तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवायची आहे. याने नेहमी यश मिळत राहील, प्रगती होत राहील, पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील. आता तिसरी आणि अत्यंत प्रभावी वस्तू, आज गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही पांढऱ्या रुईचं झाड असेल, पांढरी रुई, तर त्या पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक छोटंसं मूळ खोदायचं आहे. आता नर्सरी वगैरे असेल तिथेही पांढरी रुई सहज मिळेल. नर्सरीतून एक रोप घेतलं किंवा त्यांच्याकडनं छोटंसं मूळ मागितलं तरीही चालेल. फक्त पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ आज तुम्हाला घरी आणायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे, पंचामृताने त्यावर अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर हे पांढऱ्या रुईचं मूळ एका पांढऱ्या कापडात किंवा कागदात घट्ट बांधून तुम्हाला आज दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि उद्या 31 तारखेपासून म्हणजे उद्या सोमवारपासून हे मूळ जे आहे ते कापडात किंवा कागदात जे ठेवलेलं आहे ते तुम्हाला आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायचं आहे. मुलं जर एक्झामसाठी जात असेल तर त्यांच्यासोबत ठेवा, पती इंटरव्ह्यूसाठी जात असेल त्यांच्यासोबत ठेवा. जिथे जिथे यश हवं आहे, यशाची प्राप्ती व्हावी आहे, त्या यश प्राप्तीसाठी हे मूळ कायम तुम्ही तुमच्याजवळ किंवा तुमच्या घरातल्या सदस्यांच्या सोबत ठेवू शकता. याने नेहमी प्रगती होईल, बरकत येईल. तुम्हाला सोनं आणि चांदी खरेदी करण्यापासून जे काही शुभ लाभ आज होणार आहे ते सगळे लाभ या तीनही वस्तूंपासून होतील. अत्यंत साध्या सोप्या सांगितलेल्या आहेत बघा गोष्टी. तिघांपैकी कुठलीही एक गोष्ट घ्या, आवर्जून घ्या, पण आजच्या दिवशी काहीतरी एक गोष्ट आपल्या घरामध्ये नक्की आणा.